ऐका ना, माझ्यासोबत इंग्लिशमध्ये बोला ना.
Okay wait.
माझं 50 आणि तुमचं?
सांगितल्यावर काळजी करणारे खूप असतात, पण आवाज ओळखून तुला काय झालंय म्हणणारे लाखात एक असतात.
तुझं प्रेम माझ्यावर नव्हतं तर मला सांगायचं, असं लागावपणा कशाला करायचा बिनकामाचा?
ओ दादा, काय झालं एवढं चिडायला?
अरे माझं प्रेम हिच्यावर आहे, हिचं प्रेम माझ्यावर नाही. मग मला सांगायचं की हिने जाऊन आमच्या बायकोला सांगितलं.
अरे लोक म्हणतात बायकांमध्ये मेंदू कमी असते, माझ्यात पण कमी आहे का?
तुझ्यात कमी नाही, तुझ्यात मेंदूच नाही.
अहो त्या शेजारणीचा नवरा बघा, रोज तिला फिरायला घेऊन जातय, तुम्ही का घेऊन जात नाही?
हा विचार की तिला, शनिवार रविवारचं कोण नेते? ही कुठ?
ज्यांच्या नशिबात प्रायश्चित लिहिलेलं असतंय त्यांच्या बायका उन्हाळ्यात सुद्धा माहेरी जात नाही.
चल आता काय झालं? माझं काही चुकलं का? अगं घरची सगळी कामं करून आलो की आता काय झालं?
झालं काय नाही, तर माझ्या डोळ्याची ताकद चक्कर लागती. तिकडे कुठे चाललायस? इकडे जायचं आपल्याला. अहो तुम्ही माझ्यासाठी चंद्र तोडून आणणार का?
मग पृथ्वीभोवती का तुझा बाप फिरणार का? आई फोन आला बघ.
कुणाचा?
पंचायतचा.
कोण पंचायत?
मावशी.
हॅलो. हॅलो. येताना गॅस घेऊन येता का? चूल फुगू फुगू माझी प्यापरा फुटली.
अरे तू येडी आहे का? अरे चक्रम झाली. अरे गॅस बीस कुठं आणायला सांगते? अरे गाडी घेतल्यावर लोक बघती.
अभ्यासाचा कटाळा आला म्हणून लग्न केलं तर नवरा म्हणतोय,
तू फक्त शिक, माझा फुल सपडा आहे तुला.
आजा तू मला ब्लॉक का केलास?
तुम्ही मला काळ का म्हणलीस?
मग ब्लॉक केल्याने काय गोरा होणार आहेस काय?
सुंदर बायको भेटायला नशीब नाही, सरकारी नोकरी लागते भावा. आयुष्य इतकं हसत खेळत जगा की कुणाला कळलंच नाही पाहिजे तुमचं लग्न झालंय.
सूनबाई घरात आली, डोळ्यानं पाहायचं, कानानं ऐकायचं, शानपणा बंद, पूर्णविराम. मी पहिल्या लय कोंबड्या ऐकायचे, बरळूच नको.